नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत. मित्र हो, काल आपण सांगितल्याप्रमाणे काल दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे. काही ठिकाणी विजांसह विजांच्या कडकडासोबत आपल्याला काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळाला आहे. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, हवामान खात्याने कुठल्या जिल्ह्यांना अलर्ट दिलेला आहे, या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दिवसभरामध्ये खास करून दुपारनंतर सायंकाळच्या वेळी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. आज आपल्याला पावसासोबत विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आपल्या राज्यातील विदर्भसोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. विदर्भ व मराठवाड्यातील जवळपास तेरा जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट आज दिलेला आहे. यामध्ये आपल्याला भंडारा गोंदिया आहे, सोबतच नागपूर अमरावती आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, सोबतच वर्धासुद्धा आहे. या विदर्भातील या जिल्ह्यांना हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यानंतर मराठवाड्यातील बीड, लातूर आहे, सोबतच धाराशिव आहे, त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्र हो, आता आपण E C M W F या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून जाणून घेणार आहोत की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. आज दुपारनंतर या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला असं लक्षात येत आहे की राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे आणि यासोबतच आपल्याला विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर पाऊस होण्याचा अंदाज या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे. या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी आपल्याला सोलापूर आहे, त्यानंतर तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर आहे, सोबतच केज आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.
सोबतच इकडे जामखेड आहे, त्यानंतर दौंड आहे, करमाळा, बारामती, इंदापूर, पंढरपूर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला विटा आहे, कराड आहे, त्यानंतर कोडोली, सांगली, इकडे जत आहे, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच गोरेगाव आहे, त्यानंतर बारामती, दौंड आहे, खोपोली, खेड आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते. यानंतर आपल्याला मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर, सोबतच वाडा, इगतपुरी, नाशिक आहे, पालघर, डहाणू या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मित्र हो आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला श्रीरामपूर आहे, त्यानंतर पैठण, छत्रपती संभाजीनगर आहे, वैजापूर, सोबतच मनमाड आहे, कन्नड आहे. या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर मालेगाव आहे, सोबतच धुळे, साक्री, नंदुरबार आहे, शिरपूर आहे, त्यानंतर दाडगाव आहे. या भागात सुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. सोबतच आपल्याला जळगाव आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, पाचोरा, कन्नड, सिल्लोड आहे, सोबतच चिखली, खामगाव या भागात सुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखली आहे, लोणार आहे, जालना, पैठण, सेलू या भागात सुद्धा आज दुपारनंतर हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दोन ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला सेलू आहे, सोबतच माजलगाव आहे, बीड, परळी, जामखेड, केज आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर पेठ आहे, सोबतच लातूर आहे, उदगीर, त्यानंतर अहमदपूर आहे, देगलूर आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला नांदेड आहे, त्यानंतर उमरखेड, हिंगोली या जिल्ह्यांना या ठिकाणी हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी आपल्याला या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा आज अंदाज आहे. सोबतच पुसद आहे, त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ आहे. या ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतर मध्यम किंवा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर वाशिम आहे, कारंजा आहे, अकोला आहे, अकोट, अमरावती, अचलपूर आहे. या भागात बहुतांश ठिकाणी हलका किंवा एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.
सोबतच अमरावती, अचलपूर, आर्वी, कोंढाळी आहे, वरुड आहे, वर्धाचा जो काही उत्तरेकडील भाग आहे या भागात बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर नागपूर आहे, भंडारा, गोंदिया, सोबतच उमरेड आहे, देसाईगंज आहे, या भागात सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर ताडोबा आहे, चंद्रपूर, गडचिरोली आहे, अहेरी, भामरागड आहे, या भागात सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा या मध्यंतरी भागामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी पाहायला मिळू शकते. मित्रो, हा पाऊस होत असताना आपल्याला हा पाऊस कमी पण विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतीचे कामे करत असताना काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा हवामान खात्यानं केलेलं आहे.